G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह रेस्टॉरंट. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन येथील अखेर एकीचा भगवा फडकला आहे. राशीन येथील पंचकृषीतील सर्वांनी एकत्रित येत मुख्य रस्त्यावरील क्रांती सूर्य महात्मा फुले चौकामध्ये उंच भगव्या ध्वजाची उभारणी करण्यात आली आहे. आज सायंकाळी 5 वाजता राशीन पंचक्रोशीतील मराठा समाजाच्या युवकांसह सर्व समाजाच्या बांधवांनी एकत्र येऊन प्रथमतः जगदंबा देवीच्या मंदिरामध्ये जाऊन भगव्या ध्वजाचे पूजन करून गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आणि क्रांती सूर्य महात्मा फुले स्मारक येथे पूजन करून शहरातील मुख्य रस्त्यावर क्रांती सूर्य महात्मा फुले चौकामध्ये उंच ध्वजाची उभारणी करून त्यावर भगवा ध्वज फडकवण्यात आला. यावेळी सर्व राजकीय नेत्यांसह मोठ्या प्रमाणातील युवक व पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सर्वांनी महात्मा फुले व छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा जय जयकार केला. यावेळी क्रांती सूर्य ज्योतिराव फुले यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा पद्धतीच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी युवक उपस्थित होते. राशीन येथील पंचकृषीमध्ये सर्वांनी एकत्रित येऊन अखेर एकीचा भगवा या ठिकाणी फडकावला आहे. यामध्ये मोठ्या संख्येने युवक एकत्र आले होते आणि समाजातील दुहीचं मळप दूर झालं आहे. आई जगदंबेच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या राशीन येथील जगदंबा नगरीमध्ये आज सर्व समाज एकत्र येत या एकीने पुन्हा एकदा भगवा ध्वज या ठिकाणी डौलाने डोलताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जयघोष करत या ठिकाणी हा भगवा ध्वज मोठ्या डौलाने या ठिकाणी डौलत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. या निमित्ताने सर्व समाज पुन्हा एकदा एकीच्या धाग्याने एकत्र आला आहे आणि ही एकजूट आई जगदंबेच्या आशीर्वादाने कायम राहणार आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.